आता तुम्हाला कधी गोड खावंसं वाटलं ना तर अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण आज आपण अगदी 10 मिनिटात इन्स्टंट जिलेबी बनवणार आहोत. आणि या रेसिपीचं खास रहस्य काय माहिती आहे का? यात मी कोणताही फूड कलर वापरलेला नाही. आता तुम्ही म्हणाल जर कलर वापरला नाही तर जिलेबी पिवळी कशी? अहो, हेच सिक्रेट तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, suvarnas recipe marathiमध्ये आज आपण इन्स्टंट जिलेबी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे आणि अगदी सोप्या भाषेत सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. पटकन रेसिपीला सुरू करूया. सुरुवातीला आपण पाक बनवूया. तर पाकासाठी 1.5 कप साखर, ज्या कपने साखर घेतली त्याच कपने 1.5 कप पाणी घ्यायचं आहे. मेजर कप नसेल तर एखादी वाटी किंवा पेला मेजरिंगसाठी ठेवायचा आणि त्यानेच सगळं साहित्य घ्यायचं आहे. आता काय करायचं, हे भांडं जे आहे ते गॅसवर ठेवायचं. गॅस सुरुवातीला फास्ट ठेवूया. साखर तळाला चिकटू नये म्हणून सतत ही चमच्याने हलवत राहायची जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत. एकदा का साखर वितळली की मग यामध्ये फ्लेवरसाठी वेलची घालायची आहे. तर इथे मी वेलची थोडीशी कुटून घालते, तुम्ही पावडर वापरली तरी चालेल. आणि फूड कलरच्या ऐवजी घालायची आहे पाव चमचा हळद आणि छान मिक्स करून घ्यायचं. इथे पाक आपल्याला एकतारी करायची गरज नाही, थोडासा चिकटपणा आला की बस होईल. पाकाला थोडासा आंबट गोडपणा यावा आणि हळदीचा कलरसुद्धा बॅलन्स व्हावा म्हणून इथे 1 चमचा आपण लिंबू रस घालूया. लिंबू रस घातल्यामुळे दोन गोष्टी होणार आहेत, पाकाला मस्त आंबट गोड चव येणार आणि हळदीचा रंगसुद्धा मस्त बॅलन्स झालेला आहे बघा. आता पाकाला हळूहळू थोडासा चिकटपणा यायला लागलेला आहे, साखर पण छान विरघळलेली आहे. पाक तयार झालेला आहे. पाक आपण साईडला ठेवूया आणि जिलेबीचं बॅटर बनवूया. बॅटरसाठी 1 कप मैदा चाळून घ्यायचा आहे. यामध्ये 2 चमचे बारीक रवा घालायचा आणि 1 चमचा तेल घालायचा आहे. इन्स्टंट रेसिपी आहे तरीसुद्धा काही गोष्टी आपल्याला पाळायला लागतात, जसं की हा मैदा जो आहे तेलामध्ये छान असा 5 मिनिट तरी मिक्स करून घ्यायचा आहे. पिठाला तेल चांगलं चोळल्यामुळे जिलेबीला मस्त कुरकुरीतपणा येणार. आता यामध्ये 2 चमचे आंबट दही आणि जिलेबीला पिवळा रंग हवा म्हणून पाव चमचा हळद आणि ज्या कपने आपण मैदा घेतला त्याच कपने 1 कप पाणी घेऊन थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला रनी कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जेवढं आपण पाणी घेतलं त्यातली 2 चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे, कारण 2 चमचे आपण दही वापरलं, त्यामुळे सगळं व्यवस्थित बॅलन्स झालेलं आहे. आता हे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे हे बॅटर जे आपण फेटणार आहोत ते एकाच डिरेक्शनला फेटायचं आणि पिठाची गुठळी जराही राहिली नाही पाहिजे. तर एक 5 मिनिट छान बॅटर फेटून झाल्यानंतर इतपत याची कन्सिस्टन्सी झालेली आहे बघा. आता यामध्ये 1 पॅकेट इनोचा घालायचा. इनो घालून झाल्यानंतर यावर अर्धा चमचा पाणी घालायचा आणि इनो ॲक्टिवेट करून घ्यायचा. इनो घालून झाल्यानंतर पुन्हा एक 2 मिनिट आपण हे बॅटर सेम डिरेक्शनला फेटून घेणार आहोत. हे बॅटर अजिबात मॅरिनेशन करायची गरज नाही. बॅटर व्यवस्थित तयार झालं की आपण लगेचच याची जिलेबी बनवायला घेणार आहोत.
तर जिलेबीचं जे बॅटर आहे ते व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता काय करायचं, एक पायपिंग बॅग घ्यायची किंवा पायपिंग बॅग नसेल तर पॉलिथिन बॅग घ्यायची. पायपिंग बॅग ग्लासमध्ये व्यवस्थित सेट करून घ्यायची आणि मग यामध्ये आपण जे तयार केलेलं बॅटर आहे ते घालून घेणार आहोत. तर पायपिंग बॅग ग्लासमध्ये व्यवस्थित सेट करून झालेली आहे. आता जे बॅटर आपण तयार केलेलं ते यामध्ये घालून घेऊया. इथे आपण कोणताही फूड कलर वापरलेला नाही तरी बॅटरचा रंग बघा काय मस्त आलेला आहे. आता पायपिंग बॅगचं पुढचं जे टोक आहे ते थोडंसं कापून घ्यायचं, म्हणजे आपल्याला मस्त जिलेबी फ्राय करता येईल. आणि जिलेबी फ्राय करण्यासाठी कढई जी आहे ती थोडीशी पसरटच घ्यायची. तेल व्यवस्थित गरम करून आपण जशी चकली गाळून घेतो ना एका साच्यातून, तशी जिलेबी ह्या तेलामध्ये गाळून घ्यायची आहे. आता जे हलवाई असतात ते असे सपसप सपसप जिलेबी पाडतात, तशी काही मला येत नाही. तर हा जो प्रयत्न आहे तो व्यवस्थितच आहे आणि जिलेबीचा आकार मस्त आलेला आहे असं आपण समजूया. तर अशा गोल्डन मस्त पिवळसर रंगावर जिलेबी फ्राय करून झाल्यानंतर लगेचच आपण याला पाकामध्ये घालून घ्यायची आहे. इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाक थोडासा कोमट असायला हवा आणि जिलेबी तेलातून काढल्या काढल्या लगेचच पाकात घालायची. आणि मग काय, मस्त एका प्लेटमध्ये जिलेबी काढून घ्यायची आहे आणि सर्व करायची आहे. तर मग तुम्हीसुद्धा जिलेबी नक्की बनवून बघा आणि जिलेबी एन्जॉय करत करत आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. तर मग आहे की नाही सोपी रेसिपी? मग पटकन ट्राय करा आणि रेसिपी कशी झालेली आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. आपण भेटूया अशा छान रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.